नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मध्ये एक या आपल्या व्हिडिओमध्ये खंड पडला, काही कामं निघाली आणि म्हणून मी व्हिडिओ करू शकलो नाही. पण माझी रील्ससुद्धा अधूनमधून प्रसारित होत असतात, ती व्हायरल होत असतात. ही रील्स तुम्ही जरूर बघा आणि आपल्या मित्रमंडळींनाही बघायला सांगा. आणि त्याचा वेगवेगळ्या प्रकारचा परिणाम होत असतो, तिची दखल घेतली जात असते आणि जेवढं तुम्ही बघाल तेवढा त्याचा परिणाम वाढेल. मला असं वाटतं की माझी रील्स, माझे व्हिडिओज आपण पाहताय आणि म्हणूनच 1 लाख संख्या प्रेक्षकांची पार झालेली आहे, त्याच्यावरती 400 जण आणखीन वाढलेले आहेत आणि लवकरच ही संख्या आणखीन वाढेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आज मला बोलायचं ते उद्धव आणि राज ठाकरे यांच्याबद्दल. आपण सकाळपासून पाहता की उद्धव ठाकरे हे मातोश्रीवरून निघाले, त्यांच्यावर संपूर्ण कुटुंब होतं, आदित्य ठाकरे होते आणि शिवसेनेचं कुटुंब होतं, anilparab होते, बाकीचे नेते होते, SanjayRaut होते आणि ते शिवतीर्थावर गेले राज ठाकरे यांच्या घरी आणि तिथे BalaNandgaonkar होते, संदीप देशपांडे होते. पण या नेत्यांची आपापसात चर्चा झाली, गप्पागोष्टी झाल्या. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांना मावशीने आपल्या, म्हणजे राजसाहेबांच्या आईनी, ही त्यांची मावशी आहे, त्यांनी त्यांना सविस्तर गप्पा मारायला भेटायला बोलवलं होतं, म्हणून उद्धव ठाकरे हे शिवतीर्थावर गेले आणि त्याखेरीज राजकीय चर्चा झालीच असणार, पण आपल्या लाडक्या मावशीला भेटायला उद्धव ठाकरे गेले होते आणि त्यावेळी त्यांच्या गप्पा झाल्या. पण उद्धव आणि राज ठाकरे यांचीसुद्धा सविस्तर भेट झाली. जवळजवळ 2.5 तास उद्धव ठाकरे शिवतीर्थावरती होते, अशा बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. आणि या बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर लगेचच mahayuti मध्ये आणि खास करून भारतीय जनता पक्षामध्ये कळ उठली, त्यांच्यामध्ये एक अस्वस्थता निर्माण झाली आणि नेहमीप्रमाणे प्रतिक्रिया सुरू झाल्या. पहिली प्रतिक्रिया अशी असते की अतिशय सद्भावना व्यक्त करतात. मी प्रवीण दरेकर म्हणाले, सुधीर मुनगंटीवार, विखे पाटील असे सगळे म्हणाले की आम्ही भाऊ भाऊ भेटले, आनंदच आहे, भावाने एकत्र आलं पाहिजे. फडणवीस साहेब सुद्धा म्हणतातच की एकत्र आलं पाहिजे आणि आम्हाला घरं जुळली, मनं जुळली तर आनंदच आहे, छान आहे, चांगली गोष्ट आहे, असं ते म्हणाले. आता यांच्या सद्भावना कितपत सच्च्या असतात याची आपल्याला कल्पना आहे, कारण भारतीय जनता पक्षाच्या पोटात एक आणि ओठात एक असं असतं.
प्रवीण दरेकर म्हणाले की हे भेटले तरी काही हरकत नाही, एकत्र आले तरी काही हरकत नाही, कोणी लोकशाहीमध्ये कोणालाही कोणाबरोबर जाण्याचा अधिकार असतो, पण यश मात्र आम्हालाच मिळणार आहे, कारण कोणी कोणाला भेटल्यामुळे काही मतं मिळत नाहीत. विकासाची कामं कोणी केलेली आहेत हे लोकं बघतात आणि ती आम्हीच केलेली आहेत आणि म्हणून mumbai महानगरपालिकेचा अन्य ठिकाणी आमचाच विजय होणार असं प्रवीण दरेकर म्हणाले. आता माझं म्हणणं असं आहे की विकासाची कामं जर तुम्हीच केली असं तुमचं म्हणणं असेल तर मग 2014 पूर्वी विकासाची कामं काँग्रेसने केली, अनेक कामं केली होती, पण 2014 साली काँग्रेसचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला होता, त्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. त्यामुळे विकासाची कामं केली असं प्रत्येक सरकार दावा करत असतं, पण म्हणून सत्तांतर होतच नाही असं नाही. त्यामुळे प्रवीण दरेकर म्हणतात की विकासाची कामं आम्ही केली आणि बाकीच्या लोकांनी काय केलं, मग बाकीच्या लोकांनी झोपा काढल्या का, त्यांनी काहीच केलं नाही असं म्हणता येणार नाही. महाविकास आघाडी सरकारने अनेक कामं केलेली आहेत. केवळ करोना काळातली मदत, वैद्यकीय मदत म्हणत नाही आहे, बाकीची सुद्धा उद्योगधंद्यांच्या संबंधी किंवा शिवभोजन थाळी अशा अनेक कामं केलेली आहेत. प्रत्येक सरकार करत असं त्यांनीही कामं केलेली आहेत. उद्धव ठाकरेंच्या हातात महानगरपालिका असताना त्यांनी अनेक महानगरपालिकेच्या काळामध्ये अनेक कामं केलेली आहेत. ठळक कामे एक तुम्हाला सांगतो की संयुक्त महाराष्ट्र हा जो लढा होता त्याचं एक मोठं प्रदर्शन, स्थायी स्वरूपाचं प्रदर्शन दादरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं शिवाजी पार्कच्या समोर. हे एक ठोस काम आहे आणि करून तर दाखवलं असं उद्धव ठाकरे यांनी mumbai महानगरपालिकेत प्रचार करून त्याला यश मिळालं, त्याला लोकांनी मतदान केलं त्यांना आणि त्यांची पुन्हा सत्ता इथे फडणवीस सरकार असताना सुद्धा 2017मध्ये उद्धव ठाकरे यांनी करून दाखवलं. हा प्रचार करून यशस्वीपणे प्रचार केला, लोकांना तो पटला आणि म्हणून त्यांची सत्ता आली. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि काँग्रेसनी किंवा अजित शरद पवारांनी काहीही काम केलं नाही असं प्रवीण दरेकर यांना वाटलं असं वाटत असलं तरी तसं काही नाही आहे. सुधीर भाऊ म्हणाले की या नेहमी चर्चा होत असतात, आता काय ते एकत्र या तुम्हाला किंवा काय करायचं ते करा, पण तुम्ही एकत्र आल्यामुळे काही फरक पडत नाही, कारण बेस्ट पतपेढीमध्ये सहकारी याच्यामध्ये बेस्ट कामगार संघटनेच्या या निवडणुकीमध्ये पराभव झाला. आता ती निवडणूक केवढीशी छोटी होती, त्या निवडणुकीचा आणि mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीची तुलना होऊ शकते का? तर होऊ शकत नाही. त्यामुळे असल्या बोगस युक्तिवादामध्ये काही अर्थ नाही. आणि मुळात सुधीर मुनगंटीवारांनाच भारतीय जनता पक्षाने कोपऱ्यात टाकलेलं आहे, त्यांना मंत्रिपद दिलं नाही, त्यांना मुख्यमंत्रिपद हवं आहे पण मंत्रिपद सुद्धा दिलेलं नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मग बावनकुळे म्हणाले की हे भाऊ एकत्र येतात, जेव्हा ते एकत्र नव्हते तेव्हा म्हणे ते राजकारण होतं, राजकारणच होतं आणि राजकारण एकत्र येणार असतील तर राजकारणासाठीच एकत्र येतील. आता दोघंही भाऊ राजकारणातच आहेत, त्यामुळे एकत्र येणार असतील तर राजकारणासाठी येणार नाही. राजकारण हे वाईट आहे असं कोणी सांगितलं? राजकारण काय वाईट नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची भेट झाली आणि पुढचं पाऊल पडलं असं माझं मत आहे. ठाकरे ब्रँडला कोणी विचारत नाही, त्यांना काय किंमत आहे अशा प्रकारच्या जळजळीत प्रतिक्रिया किती व्यक्त केल्या तरी media त्याची दखल घेते, media ला दखल घ्यावी लागते त्याची. बघ, एकूण गोदी media आहे असं आपण सगळं म्हणतो, तरीसुद्धा media ला या दोघांच्या भेटीची दखल घ्यावी लागते. याचा अर्थ काहीतरी असेल ना, काहीतरी राजकारणामध्ये त्यांना स्थान आहे असं media ला वाटत असेल. जे लोक बघतात, तुम्ही बघितलं तर यूट्यूबवरती तुम्हाला लक्षात येईल की हे दोघं भाऊ भेटले याची मोठी बातमी होते आणि त्याला यूट्यूबवरती सुद्धा प्रचंड प्रतिसाद मिळतो. उद्धव ठाकरे यांचा महाराष्ट्रभर दबदबा आहे, त्या संघटनात्मक कामावरती त्यांची पकड आहे, कार्यकर्त्यांची बांधणी कशी करायची, संघटनेची बांधणी कशी करायची ते BalasahebThackeray यांच्या काळापासून त्यांनी करून दाखवलेले आहे. mumbai महानगरपालिकेचा कारभार अनेक वर्ष त्यांनी पाहिला आणि उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपद स्वसमर्थपणे सांभाळलं. त्यांचं सगळ्यात चांगल्या मुख्यमंत्र्यांमध्ये त्यांचं वारंवार नाव घेतलं जात होतं 2.5 वर्षाच्या काळात. उलट एका सर्वेमध्ये, महत्त्वाच्या सर्वेमध्ये फडणवीसांचं नाव कुठेही आघाडीवर नाही आहे. चांगल्या मुख्यमंत्री, कर्तबगार मुख्यमंत्री लोकांना का कोणते वाटतात त्यामध्ये नाही आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे फरक. आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यामुळे marathi मतांची बेरीज होईल वगैरे वगैरे हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण marathi मतं असतील, मुस्लिम मतं असतील, ख्रिश्चन मतं असतील आणि उद्धव ठाकरे यांच्या कामामुळे, जे अतिशय त्यांच्या करोना काळात केलेल्या कामामुळे किंवा त्यांच्या कुटुंबवत्सल प्रतिमेमुळे महिलांची मतंसुद्धा मोठ्या प्रमाणात मिळतील यात शंका नाही. आणि या दोन्ही भावांनाच नव्हे तर त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं आणि नेत्यांचं मत आहे की हे दोघं भाऊ एकत्र आल्यावरती मुंबईमध्ये 100% फायदा होणार आहे, चांगलाच फायदा होणार आहे, सत्ताही येऊ शकते mumbai महानगरपालिकेवर, अशी स्थिती आहे. बाळा नांदगावकरांसारखे नेते या युतीसाठी खूप पहिल्यापासून आग्रही आहेत. ठाकरे घराण्यावर त्यांची भक्ती आहे. ठाकरे घराण्यामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे, सगळे ठाकरे, त्यांच्यावर त्यांची अविचल निष्ठा आहे. ते मनापासून प्रेम करतात. ते दूर गेले भाऊ की त्यांना दुःख होतं, जवळ आले की आनंद होतो. 5 जुलैचा जो मेळावा झाला वरळीमधला, त्या मेळाव्यामध्ये सुद्धा दिसतं की स्टेजवर हे दोघं भाऊ एकत्र आले तेव्हा बाळा नांदगावकरांचे डोळे ओले झाले होते, अतिशय पाणावले होते डोळे. त्यानंतरच्या अनेक मुलाखतीमध्ये किंवा कधी कधी एखादा बाईट देताना सुद्धा त्यांचा कंठ दाटून येतो बाळासाहेबांच्या आठवणींनी. राज ठाकरे यांनी त्यांच्यासाठी जे काही त्यांच्या मागे त्यांना अडीअडचणीत मदत केली, निवडणुकीमध्ये मदत केली, त्याबद्दल ते कृतज्ञ आहेत. उद्धव ठाकरेंबद्दलचं त्यांचं प्रेम हे वारंवार दिसून येतं. त्यामुळे हे सगळे आता दोन्ही पक्षाचे दोन्ही नेते एकत्र येणार आहेत, आलेले आहेत, यात शंका नाही. अविनाश जाधव आणि राजन विचारे आज ठाण्यामध्ये एकत्र होते. प्रभाग रचनेबद्दल चर्चा करण्यासाठी काँग्रेसवाले सुद्धा होते त्याच्यामध्ये. आणि त्या दोघांनीही आम्ही कसे एकत्र आहोत, कार्यकर्त्यांचं मानसिक भूमिका कशी आहे एकत्र, आणि एकत्र आल्यावरती आम्हाला अतिशय जोश येतो, आत्मविश्वास येतो. ठाणे आणि नवी मुंबईतला भ्रष्टाचार हा अतिशय कसा महत्त्वाचा मुद्दा आहे हे अविनाश जाधव सांगत होते. राजन विचारे सुद्धा सांगत होते की कशा प्रकारचं इथे राज्य आहे. गणेश नाईकांनी तर भारतीय जनता पक्षात आहेत ते ज्येष्ठ नेते, एकेकाळचे शिवसेने नेते, त्यांनी तर रावणाचं एक प्रकारे राज्य आहे आणि त्या रावणाचा पराभव करायचा आहे आपल्याला, अशा प्रकारचे उद्गार काढलेत. म्हणजे रावण कोणाला ते म्हणतात, EknathShinde हे त्यांच्या दृष्टीने व्हिलन आहेत पूर्णपणे. नवी मुंबई असो, ठाणे असो, कल्याण, सगळीकडे तुफान भ्रष्टाचार जो चालू आहे, दादागिरी चालू आहे आणि मित्रपक्षांना सुद्धा नीट पद्धतीने वागणूक द्यायची नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, फक्त आपला हेतू साधायचा. हे EknathShinde आणि श्रीकांत शिंदेचं राजकारण कसं चालू आहे यावरती गणेश नाईक वारंवार हल्लाबोल करत आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ते माजी शिवसैनिक आहेत. आता मुद्दा असा आहे की हे दोन भाऊ एकत्र आले, त्याच्यामुळे भाजपची पोटदुखी होईल यात शंकाच नाही, आणि पोटदुखी झालेली आहे, शिंदे सेनेची पोटदुखी आहे. मग अशा बातम्या पेरण्यात येतात की अजून काही आमच्याकडे नगरसेवक येणार आहेत, किंवा आता उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये काही मतं फुटली आहेत, ती उद्धव ठाकरेंची फुटली आहेत, काही शरद पवारांची फुटली आहेत, काही काँग्रेसची फुटली आहेत, अशा प्रकारच्या बातम्या येतात, पसरवल्या जातात, पेरल्या जातात, अफवा असतात, त्यामध्ये काही बोगस बातम्या असतात, अनेक फुटली असू शकतील, काय माहीत नाही, पण आपण ठामपणे काही सांगू शकत नाही. पण mahayutiची म्हणजे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये NDAच्या मतांचं काय झालं याचाही कोणीतरी तपास केला पाहिजे, जरी उपराष्ट्रपतींचा विजय झाला असला तरी. शिवाय ती मतं, त्यापैकी काही मतं कोणती आमिष दाखवून, कोणता धाक दाखवून आपल्याकडे वळवण्यात आली हेही बघायला पाहिजे. सत्ता आहे त्यांच्याकडे, काठी त्यांच्याकडे आहे, त्यामुळे ते हवे तसे रिझल्ट मिळू शकतात, हवा तसा विजय मिळू शकतो त्यांना. आज उद्धव ठाकरेंकडे देण्यासारखं काही नाही हेही ते वारंवार सांगतात. राज ठाकरेंकडे देण्यासारखं काही नाही, मराठी माणसाच्या सदिच्छा आणि शुभेच्छा त्यांच्या मागे आहेत हे 5 जुलैच्या वरळीच्या मेळाव्यात दिसून आलं. त्यानंतर राज ठाकरे उद्धवजींच्या वाढदिवसादिवशी गेले होते तिथे मातोश्रीवर. मग उद्धवजी शिवतीर्थावरती गेले होते गणपतीत राज ठाकरेंकडे. त्यानंतर ते आज पुन्हा गेले. या भेटीगाठी चालू राहतील. आता मग ही भावनात्मक भेट आहे, कुटुंबामध्ये कसा एकोपा निर्माण झालेला आहे हा भाग आपण बाजूला ठेवू. कौटुंबिक भाग नाही, आपल्या राजकारणाबद्दल बोलायचं. आणि हे चोख राजकारण आहे. एक तर लोकसभा विधानसभा याच्यामध्ये राज ठाकरे यांच्या हातात काही लागलं नाही, त्यांच्या चिरंजीवांचा अमित ठाकरे यांचाही पराभव झाला. उद्धव ठाकरे यांची म्हणजे शिवसेनेची ताकद एकेकाळी 75पर्यंत होती. BalasahebThackeray गेल्यानंतरही उद्धव ठाकरे यांनी आपली ताकद दाखवून दिली आणि सणसणीत यश मिळवलं. 62, 56 असे आमदार त्यांचे निवडून आले. उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे मागे नसताना सुद्धा लढू शकतात, चांगल्या प्रकारे किल्ला लढू शकतात, यश मिळू शकतात हे दिसून आलं. आणि ते केवळ उद्धव ठाकरे यांचं यश नव्हतं, तर आदित्य ठाकरे यांचं यश होतं. त्यांनी यात्रा काढली होती, तुम्हाला आठवत असेल, जनादेश यात्रा, मला वाटतं जन आशीर्वाद यात्रा, मला वाटतं ती आशीर्वाद यात्रा काढली होती. अजून एक यात्रा काढली होती. mumbai ठाण्यामधल्या रस्त्यांचे, खड्ड्यांचे, वेगवेगळ्या प्रकल्प आणि इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्पांचे प्रॉब्लेम्स मांडले होते. महापालिकेमध्ये कशा प्रकारचा गैरकारभार चालू आहे, कशा प्रकारचा तुडुंब भ्रष्टाचार चालू आहे, हे आदित्य ठाकरे वारंवार पत्रकार परिषदा घेऊन प्रभावीपणे मांडत होते. हे सगळं झालं, हे आपल्याला माहिती आहे. पण पुन्हा सांगतो की या सगळ्यांचं आणि अन्य सहकाऱ्यांचे मिळून ते यश होतं की जे काही लोकसभेमध्ये शिवसेनेला मिळालं त्यामध्ये हे प्रयत्न कारणीभूत होते. उद्धव ठाकरे यांनी केलेल्या प्रचारामुळे काँग्रेसचा आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा यांचाही फायदा झाला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. चुका झाल्या, मग त्या उद्धव ठाकरे यांच्याही झाल्या असतील, काँग्रेसच्या झाल्या, शरद पवारांच्या झाल्या, म्हणून मग विधानसभेमध्ये त्याचा फटका बसला.
कदाचित अति आत्मविश्वास नडला असेल की आपल्याला ते यश काही प्रमाणात गृहीत धरण्यात आलं असेल, पण यश मिळालं नाही. केवळ 20 जागा उद्धव ठाकरे यांच्या आल्या. लोकसभेमध्ये चांगल्या जागा आल्या होत्या, पण विधानसभेमध्ये फटका बसला आणि राज ठाकरे यांनाही अपयश मिळालं, अपयश आलं. मी असा विचार करतो की समजा विधानसभेच्या वेळी, लोकसभेत पराभव झाल्यानंतर विधानसभेच्या वेळी जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले असते तर काय झालं असतं? कदाचित त्याचा फायदा झाला असता का? झाला असता कदाचित. आपण म्हणाल की राज ठाकरे बरोबर आले मग महाविकास आघाडीचं काय झालं असतं? हाही प्रश्न आहे. मग त्याच्यामध्ये फायदा किती झाला असता आणि तोटा किती झाला असता? काँग्रेस मग महाविकास आघाडीत राहिली असती का? का महाविकास आघाडीत राहूनही उद्धव ठाकरेंना काही जागांवर राज ठाकरेंना सामावून घेता आलं असतं? याचाही विचार केला पाहिजे आपण. मला आज एक नवा मुद्दा असा मांडायचा आहे की एक मूड ऑफ the nation नावाचा एक सर्व्हे झाला होता 1-2 आठवड्यापूर्वी. त्या सर्व्हेमध्ये महाराष्ट्राबाबत काय होतं, तर महाराष्ट्राबद्दल निष्कर्ष असा होता की आज जर लोकसभा निवडणुका झाल्या, आत्ताच्या आत्ता झाल्या, तर गेल्या वेळी काँग्रेसला लोकसभेच्या वेळी 13 जागा मिळाल्या होत्या, त्या 12 जागा मिळतील. आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला 17 जागा तेव्हा मिळाल्या दोघांना मिळून त्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या, त्या आता 17वरनं 6वरती येतील. काँग्रेसच्या जागा 13 आल्या होत्या, आता निवडणुका झाल्या तर 12 मिळतील, लोकसभा निवडणूक झाली. आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या सेनेला 17 जागा मिळाल्या होत्या लोकसभेला, ते आता 6 जागा मिळतील. या उलट भारतीय जनता पक्षाला लोकसभेच्या वेळी फटका बसला होता, तुम्हाला माहिती आहे, mahayutila फटका बसला होता. एकूण जागा भाजपला तेव्हा 9 जागा मिळाल्या होत्या. आज जर निवडणुका झाल्या लोकसभाच्या तर महाराष्ट्रात भाजपला 9च्या ऐवजी 16 जागा मिळतील. आणि EknathShinde आणि अजितदादा यांना ज्या 8 जागा मिळाल्या होत्या, दादांना तर एकच जागा मिळाली होती, बाकीच्या शिंदेंच्या होत्या, शिंदेंना 7 जागा मिळाल्या होत्या, त्या आता 14 होतील. म्हणजे भाजपच्या जागा 7नी आणि शिंदे आणि दादांच्या मिळून जागा 6नी वाढतील. याचा अर्थ काय आहे की याचा अर्थ mahayutila यश मिळेल लोकसभा निवडणुका झाल्या. लोकसभा निवडणुकांचा निकाल जर आपण विधानसभेमध्ये त्याचं रूपांतर केला तर एक लोकसभेची जागा म्हणजे 6 विधानसभेच्या जागा, त्याचं रूपांतर आपण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये केलं तर पुन्हा आणखीन त्याचा वेगळा परिणाम आपल्याला दिसेल. पण त्याचा आपण सारांश काढला तर आज महायुतीच्या बाजूनी आणखीन जनमत आलेलं आहे, असा एक 15 दिवसापूर्वीचा हा मूड ऑफ the nation सर्वेचा निष्कर्ष होता. महाराष्ट्रामध्ये महायुतीचा फायदा होताना दिसतोय आणि महाविकास आघाडीचा मात्र फायदा होताना दिसत नाही, तोटा होतोय त्यांना, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि याला कारणं अनेक असतील. माझं असं म्हणणं आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर ज्या प्रकारे महाविकास आघाडीने चैतन्यशील राहून दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागलं पाहिजे तसं दिसत नाही. मग तो काँग्रेस पक्ष असो, उद्धव ठाकरे यांचा पक्ष असो किंवा शरद पवारांचा पक्ष असो, तो जास्त प्रभावी दिसत नाही. विधानसभेमध्ये रोहित पवारांचा चांगला परफॉर्मन्स केला दिसला, जयंत पाटील चांगलं बोलले, मग इकडे अंबादास दानवे असतील किंवा anilparab असतील, त्यांची कामगिरी चांगली होती, पण ग्राउंडवरती ज्या प्रकारे ॲक्टिव्ह राहायला पाहिजे तेवढ्या ॲक्टिव्हिटी दिसली नाही. जनसुरक्षा विषयी आंदोलन करण्यात आलं. मराठा आरक्षणाच्या वेळी मागे राहून या आंदोलकांना, म्हणजे सर्वसामान्य आंदोलकांना जी काही मदत लागेल, राहण्याची, खाण्याची, जेवण्याची, ती ती मदत उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने दिली आणि शरद पवार यांच्या काही नेत्यांनी सुद्धा मदत केली, मग ते शशिकांत शिंदे किंवा अन्य असतील. पण याच्या पलीकडे वेगवेगळ्या जनतेच्या प्रश्नांवरती लढाया लढल्या गेल्या नाहीत. ज्या प्रकारे पक्ष ॲक्टिव्ह असायला पाहिजे होता तो ॲक्टिव्ह दिसत नाही. नैराश्य आलं होतं कार्यकर्त्यांना. कार्यकर्त्यांना कार्यक्रम हवा असतो सतत आणि तो कार्यक्रम दिला जात नाही. माझ्या मते उद्धव ठाकरे यांनी आधी सांगण्यात आलं होतं की ऑगस्टमध्ये ते ठिकठिकाणी जातील, महाराष्ट्रात फिरतील, तसं झालं नाही. काही असतील वेगवेगळी कारणं. आदित्य ठाकरे यांनी अधिक फिरायला पाहिजे, ते फिरताना दिसत नाही. तर राज ठाकरे यांनी अधिक फिरायला पाहिजे, अधिक फिरायला पाहिजे, अधिक ठिकाणी गेलं पाहिजे. कारण राज ठाकरे यांची भाषणं अजूनही अप्रतिम होतात, अतिशय चांगले कार्यक्रम ते मांडतात, मुद्दे मांडतात, ते मुद्दे घेऊन ठिकठिकाणी गेलं पाहिजे. कदाचित अशी स्ट्रॅटेजी असेल की महानगरपालिकांच्या निवडणुका अजून जाहीर व्हायच्या, त्या जाहीर होण्यापूर्वी सगळेच पत्ते एकदम उघडे करायचे नाहीत, सगळ्याच गोष्टी एकदम मांडायच्या नाहीत, पण पक्ष तुमचे जिवंत दिसायला पाहिजे. लोकांचे अनेक प्रश्न आहेत. आता साधी गोष्ट म्हणजे ॲडमिशन, आता इंजिनिअरिंगच्या ज्या ॲडमिशन्स आहेत त्यामध्ये एक साधी गोष्ट तुम्हाला सांगतो की विद्यार्थी कॉलेज निवडतात, दोन दोन कॉलेज निवडून मग 2-3 कॉलेजसाठी ॲडमिशनसाठी प्रयत्न करतात. एखाद्या ठिकाणी ॲडव्हान्समध्ये पैसे भरलेले असतात, मग दुसऱ्या ठिकाणी चांगल्या, अधिक चांगल्या कॉलेजमध्ये जर नंबर लागला तर ज्या कॉलेजमध्ये पैसे भरले असतात त्यांनी ते वेळेवर दिले पाहिजे तुम्हाला. ते वेळेवर दिले जात नाही, ते वापरले जातात विद्यार्थ्यांचे. पालक, गोरगरीब पालकांना 2-2, 3-3 कॉलेजसाठी पैसे नसतात त्यांच्याकडे. हा प्रश्न घ्या ना तुम्ही. किंवा या ॲडमिशन संबंधी विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, पेपर फुटी संबंधी प्रश्न असतील, ते घेतले पाहिजेत. क्लासेसमधले जे गैरव्यवहार चालतात ते प्रश्न घेतले पाहिजेत. ते घेतले गेले तर आज अनेक प्रश्न आहेत याच्यामध्ये. मी तुम्हाला सांगतो, बेस्ट BST बसेसची मुंबईतले बेस्टची दरवाढ, लोक नाराज आहेत त्याच्याबद्दल. 5चे एकदम 10 रुपये घेतले, 10 रुपये झाले. रोजच्या रोज जे प्रवास करतात गोरगरीब लोक, त्यांच्या दृष्टीने याचा मोठा फटका आहे. किंवा मुंबईमधले जे गार्डन्स आहेत त्याची दुरवस्था झालेली आहे. लहान मुलांच्या घसरगुंड्या, झोपाळे तुटले फुटलेले घाणेरडे आहेत. बागेमध्ये ड्रग्ज घेतले लोक लोळत असतात तिथे, बेकार भणंग लोक, मवाली लोक असतात तिथे. प्रमोद महाजन उद्यान मुंबईतलं, सेनापती बापट रस्त्यावर अतिशय चांगलं उद्यान आहे, पण ते मेंटेन केलं गेलं नाही. अशा उद्यानांची देखभाल झाली पाहिजे चांगल्या प्रकारे. नंतर मुंबईतल्या रस्त्यांची दुरवस्था आहे. मेट्रोमध्ये पाणी घुसणं, मोनो बंद पडणं किंवा पादचाऱ्यांना चालायला रस्ते नाही आहेत, ते फेरीवाल्यांनी आक्रमणं केलेली आहेत. भाजी मंडई अत्यंत गलिच्छ आहेत मुंबईतल्या. प्लाझा मंडई बघा तुम्ही, भायखळ्याची बघा आणि बाहेरच्या मंडया बघा तुम्ही, महाराष्ट्रातल्याच पुण्याची बघा मंडई, भाजी मंडई किती छान आहे. आणि या सगळ्या मंडया ज्या आहेत त्या परप्रांतीयांनी संपूर्ण त्याच्यामध्ये आक्रमण झालेले आहे. अजून एक मुद्दा सांगतो तुम्हाला की मुंबईमध्ये टॉवर्समधल्या जागा या मराठी माणसांना प्रायोरिटीने पहिल्यांदा त्यांना त्याच्यामध्ये काही रिझर्वेशन असावं अशी मागणी काही संघटनांनी केलेली आहे. स्वतः anilparab यांनी विधानसभेमध्ये यासंबंधी मांडणी केली होती. हा मुद्दा घेतला पाहिजे. मुंबईमधल्या marathi लोकांची टक्का कमी झाला आहे आणि अमराठी लोकांची विशेषतः धनदांडग्या वर्गात जे समाज आहे, धनदांडग्यांचे जे समाज आहेत त्यांची जी दादागिरी असेल, मग ती कबुतराच्या प्रश्नावरती असेल, टॉवरमध्ये नॉनव्हेज खाऊ नका म्हणून असेल, ही दादागिरी वाढलेली आहे. आज जर तुम्ही लोकलमध्ये बसा मुंबईतल्या किंवा मुंबईत कुठेही फिरा, BSTमधनं जा, प्रवास करा, टॅक्सीमधनं जा, तुमच्या लक्षात येईल की सगळीकडे परप्रांतीय आहेत. सगळीकडे जे आहेत टॉवर्समध्ये असेल, अन्य ठिकाणी असेल, शाळा ताब्यात घेणं असेल, या सगळ्यामध्ये धनदांडग्या वर्गाची हुकूमत दिसते. धारावी कसं बळकावण्याचं चाललं आहे काम, आता तर काय लालबागचा राजा तो गणपती अंबानींना बहाल केलेला आहे की काय असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. हे सगळे प्रश्न घेऊन लोकांच्या प्रश्नावरती लढाया जेव्हा तुम्ही लढाल तेव्हाच तुम्हाला जास्त मतं मिळतील. मराठी माणसांच्या सगळ्या भावना, सगळ्या सदिच्छा आज ठाकरे बंधूंच्या मागे आहेत. ठाकरे बंधू एकत्र येणारच आहेत. आता आज चर्चा आणखीन तपशिलात झाली असेल आणि टप्प्याटप्प्याने ती चर्चा होईल. ते आता एकत्र येणारच आहेत, एकत्र आलेलेच आहेत, त्यांचं मनोमिलन झाले, तो चर्चेचाच विषय नाही आहे. आता मुद्दा तपशिलाचा आहे आणि त्या तपशिलामध्ये वाटाघाटी कशा होणार ते बघायला लागेल. पण मुद्दा असा आहे की एकत्र आले ते एकत्र राहण्यासाठी असं उद्धव ठाकरे म्हणाले. आणि राज ठाकरे यांनी सुद्धा आता दोन्ही हातांनी उद्धव ठाकरे यांचं स्वागत केलं आहे, दोघंही जवळ आलेले आहेत. पण आज मुद्दा असा आहे की हे सगळे मुंबईचे, पुण्याचे, शहरांचे प्रश्न जे राज ठाकरे तर नेहमीच मांडत असतात, ते देवेंद्र फडणवीसांना मध्यंतरी पादचारीचं पार्किंगचे वगैरे प्रश्न घेऊन भेटले, त्यावेळीसुद्धा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने कुठली नकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. अशा भेटीगाठी होत राहते. पण एक मुद्दा आहे की राज ठाकरे असो किंवा उद्धव ठाकरे, मध्यंतरी संजय राऊतांनी मराठा आरक्षणासंबंधी फार चांगल्या पद्धतीने हाताळला हा प्रश्न, देवेंद्र फडणवीसांनी अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. आता यापूर्वी जर अशी जर चांगल्याला आम्ही चांगलं म्हणतो असं म्हणायचं असेल तर यापूर्वी mahayuti सरकारच्या काळात काही चांगली कामं झाली असतील ना, झालीच आहे. पण त्यावेळी अशा प्रकारची प्रतिक्रिया संजय राऊतांनी व्यक्त केली नव्हती. मुद्दा असा आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारे जर आम्ही यांच्याबरोबर जाऊ का त्यांच्याबरोबर जाऊ असा संभ्रम किंवा असे प्रश्न लोकांच्या मनात निर्माण होतील अशा प्रकारचे मेसेज दिले जाता कामा नयेत. कारण आता ही अतिशय महत्त्वाची वेळ सुरू झाली, निवडणुका जवळ आलेल्या आहेत. अशा वेळी आपली लाईन पक्की असली पाहिजे, विचारांची लाईन. कधी हे कधी ते, आणि चांगल्याला चांगलं म्हणतो, वाईटाला वाईट म्हणतो, अशा प्रकारची भोंगळ भूमिका घेऊन चालणार नाही. पॉलिटिकल भूमिका तुमची धारदार असली पाहिजे. बघा, राहुल गांधींनी एका एक लाईन घेऊन ते चाललेले आहेत, मग भले लोक काही शिव्या देत त्यांना, त्यांची लोकप्रियता दिवसागणिक वाढत चाललेली आहे. राज ठाकरे यांना आता यांनी एक लाईन घेऊन आता ठोक ठोक ठोकायला पाहिजे महायुतीला किंवा NDA सरकारला, मोदी सरकारला. ते प्रश्न मांडायला पाहिजेत आणि ते मांडतातच. उद्धव ठाकरे यांनी किंवा संजय राऊतांनी किंवा आदित्य ठाकरे यांनी आता कुठल्याही भेटीगाठी घेण्यापेक्षा स्पष्टपणे आणि रोखठोकपणे आपली भूमिका जी mahayuti सरकारच्या विरोधात आहे ती मांडली पाहिजे. मुंबईचे प्रश्न मांडले पाहिजेत, पुण्याचे प्रश्न, नगर शहरांचे प्रश्न मांडले पाहिजेत आणि त्यावरती आंदोलनं केली पाहिजेत मुख्य म्हणजे. आणि जेवढी आंदोलनं कराल, जेवढ्या समस्या मांडाल, त्यांची दाद लावण्याचा प्रयत्न कराल तेवढा लोकांचा दुवा तुम्हाला मिळेल. दोन भाऊ एकत्र आलेले आहेत, पण एकत्र येऊन ते काय करणार आहेत असा प्रश्न लोक विचारतीलच. आणि एकत्र येऊन जर लोकांचं राजकारण केलं, त्यांनी लोकांचे प्रश्न सोडवण्याचं राजकारण केलं, मांडण्याचं राजकारण केलं, तर त्यांना त्यांचा रस्ता जो आहे तो यशाचाच आहे हे लक्षात ठेवा. तुर्तास एवढंच. धन्यवाद.